विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे संघर्ष. बागेत एक माणूस बसला होता. अचानक झाडावरून एक कोश खाली पडला. लहान फुलपाखरू कोशातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते. तो माणूस तासाभराने हे सर्व पाहत होता. तो स्वतःला थांबवू शकला नाही. शेवटी त्याने फुलपाखराला मदत करायचे ठरवले. त्याने कोशाचा एका बाजूचा भाग कापला, जेणेकरून फुलपाखरू सहज बाहेर येऊ शकेल. फुलपाखरू बाहेर तर आले, परंतु अविकसित, एका पंखाशिवाय. तिचा मागचा भागही काहीसा सुजला होता. आता ते कधीच उडू शकत नव्हते. किंबहुना त्या माणसाला याची कल्पनाच आली नाही की संघर्ष हा जीवनाच्या प्रक्रियेचा एक आवश्यक भाग आहे. त्याने फुलपाखराचा संघर्ष संपवला आणि असे करून त्याने फुलपाखराचे आयुष्य कायमचे उद्ध्वस्त केले. वास्तविक संघर्षामुळे आपली ताकद वाढते. जर तुम्ही जीवनात संघर्ष केला नसेल तर समजून घ्या की तुम्ही काहीही केले नाही. आणि जर तुम्ही खूप संघर्ष करून काहीही साध्य केले नाही तर तुम्ही पूर्ण आयुष्य जगलात. ज्याप्रमाणे दगडाचाही छिन्नी आणि हातोड्याचा फटका बसल्याशिवाय देव बनत नाही, त्याचप्रमाणे संघर्षाच्या उमेदीशिवाय माणसाचे जीवनही फुलू शकत नाही, शिखरावर पोहोचू शकत नाही किंवा अपेक्षित यशही मिळवू शकत नाही. प्रत्येक गोष्ट वाईट नाकारून ती दूर करण्याचा प्रयत्न करणे तुम्हाला संघर्षाच्या मार्गावर घेऊन जाते. हा प्रयत्न आपण लहानपणापासूनच केला पाहिजे आणि आता ती वेळ नाही असे कधीही समजू नये.